नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या द्वारकाधीश साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. घेऊन आलेलो आहे मान्सून सेल लागलेला आपल्याकडे, घेऊन आलेलो खूपच भन्नाट असा डिस्काउंट, 50 ते 60% डिस्काउंटची ऑफर लागलेली आहे. रोजच्या रोज आपण व्हिडिओचे अपडेट्स टाकतोय, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपला जो इंस्टाग्राम चॅनल आहे त्याला जास्तीत जास्त फॉलो करा, यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे नातेवाईक आहेत त्यांच्यापर्यंतसुद्धा हा आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा आपल्या नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स मिळत राहतील. खूपच सुंदर अशी व्हरायटी घेऊन आलेले आहे, तुम्ही बघू शकता. सिंगल कलरमध्ये भारीमध्ये कुणाला जर पाहिजे असतील, खूप सुंदर असं साऊथ सिल्कमध्ये सॉफ्ट सिल्क विथ झरकन बघू शकता. सुंदर असा कलर, एकच कलरमध्ये तुम्हाला जेवढे पीस पाहिजेत तेवढे पीस माझ्याकडे एनी टाइम रेडी भेटतील, बघू शकता भारीमध्ये. याशिवाय तुम्हाला इथे दाखवतो डेमोवर आकाशी कलर खूपच सुंदर असा, याचा कॉन्ट्रास्ट बघा, राणी कलरचा कॉन्ट्रास्ट एक कलरमध्ये तुम्ही बघू शकता, राणी कलर, वाईन कलर, खूपच सुंदर असा कलर आहे. सिंगल कलरमध्ये जेवढे पीस पाहिजेत तुम्हाला 10, 15, 20, 25. रक्षाबंधन आहे, आता गणपती आहेत, गणपतीसाठी तुम्हाला एक कलरच्या साड्या पाहिजे असतील, रक्षाबंधनला पाहिजे असतील, खूपच सुंदर सुंदर व्हरायटी घेऊन आलेले. तुम्ही ग्रीन कलर बघू शकता, हा मोरपीस कलर सुद्धा खूपच सुंदर असा कलर आहे. एकच कलरमध्ये हे तुम्हाला जेणेकरून कळलं पाहिजे की आपल्याकडे एक कलरचा माल भेटतोय. खूप लांबून लांबून कस्टमर येतात आपल्याकडे आणि लांबून आल्यानंतर त्यांना एकाच छताखाली इथे आपल्याला पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे त्यांना एक कलरच्या साड्या मिळणारच मिळणार, 100% गॅरंटीने मिळणार. आपल्याकडे रेडी स्टॉक असतो आपल्याकडे नेहमी. हिरवा कलर बघू शकता तुम्ही, त्याला रेड कलरची बॉर्डर येणार, पदर येणार, पदराला पूर्णच्या पूर्ण असे डायमंड लागलेले येतील. खूप सुंदर असा कलर आहे, बघू शकता. आपला डेमो सुद्धा रेडी आहे. हिरव्या कलरमध्ये, ग्रीन कलरमध्ये बघू शकता, छान असा कलर आहे. एकाच कलरमध्ये पाहिजे तेवढे तुम्हाला पीस भेटतील एनी टाइम. त्यानंतर हा मेहंदी कलर बघा, खूपच सुंदर असा मेहंदी कलर, त्याला मोरपीस कलरचा पदर येणार, डायमंडमध्ये भरलेली, खूप सुंदर असा कलर कॉम्बिनेशन आहे, बघू शकता. कलर तुम्हाला उघडून सुद्धा दाखवणार, छान असा कलर बघू शकता तुम्ही. खूपच सुंदर सुंदर व्हरायटी आलेल्या आहेत, तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला सुद्धा विसरू नका. खूप सुंदर सुंदर कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये, व्हिडिओला कंटिन्यू आपल्या बघत राहा.
Swig it, swig it. One more fairy tale. That's my baby girl. <laughs> Yeah, come on, shake this.
तर मंडळी, व्हिडिओला कंटिन्यू बघताय ना, बघितलंच पाहिजे. खूपच सुंदर असा Cadbury silk, satin silk, dark कलरमध्ये सिंगल कलर बघू शकता. एकाच कलरमध्ये पाहिजे तेवढे पीस एनी टाइम रेडी. साडी अशी आहे की तुमचा शालू सुद्धा फेल या साडीच्या समोर. खूपच सुंदर अशी साडी आहे. कलेक्शन बघू शकता. कॅडबरी सिल्क, याची डिझाईन बघा, डिझाईनची नक्षी, एकदम सॉफ्ट कपडा येणार, सुंदर व्हरायटी आहे. एकाच कलरमध्ये तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे पीस एनी टाइम रेडी भेटतील. खूप साऱ्या साड्यांचा स्टॉक आलेला आहे आपल्याकडे. याशिवाय आपला डेमो सुद्धा रेडी आहे, बघू शकता, सुंदर असा डेमो आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता का तुम्हाला जर लाईट कलर पाहिजे असतील, लाईट कलर सुद्धा रेडी आहेत. एकाच कलरमध्ये खूपच सुंदर अशी व्हरायटी बघू शकता. पाहिजे तेवढे तुम्हाला कलर डिझाईन पण भेटतील. याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आहेत. शिवाय जर एकाच कलरमध्ये तुम्हाला पाहिजे असतील, साटिन सिल्क, कॅडबरी सिल्क, खूपच सुंदर अशी साडी येणार. तुमचा 10,000चा शालू सुद्धा या साडीच्या पुढे फेल, एवढी गॅरंटी. याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, खूप सारे कलर्स येतील. सिंगल कलर पाहिजे आपल्याला रक्षाबंधनसाठी, गणपतीसाठी, दिवाळीसाठी खूप सारे व्हरायटी आलेले आहेत. तर आपला जो व्हिडिओ आहे त्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करा. याचा डेमो सुद्धा तुम्ही बघू शकता. लाईट लेमन कलरमध्ये खूपच सुंदर असे दोन्ही डेमो आहेत. सिंगल कलरमध्ये पाहिजे तेवढे व्हरायटी भेटतील. यानंतर तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी दाखवणार आहेत, तर व्हिडिओला कंटिन्यू आपल्या बघत राहा. तर मंडळी, व्हिडिओला कंटिन्यू बघताय ना, नेहमीप्रमाणेच खूपच सुंदर अशी डायमंडनी भरलेली खूपच सुंदर अशी बघू शकता, राणी कलर, वाईन कलर. त्याशिवाय याच्यामध्ये स्टॉक सुद्धा बघू शकता, खूपच सुंदर सुंदर डायमंडमध्ये आलेले आहेत. आता रक्षाबंधन आहे, गणपती आहे, छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. बघू शकता, एक साडी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवतो. एक कलरमध्ये तुम्हाला पाहिजे असतील याच्यामध्ये तर एक कलरमध्ये भेटतील. रक्षाबंधनसाठी, गणपतीसाठी, नवरात्री आहे, दिवाळी आहे, खूपच सुंदर असा कलेक्शन आलेलं आहे. 50 ते 60% डिस्काउंटची ऑफर आहे आता आपल्याकडे. याचा ब्लाऊज सुद्धा बघू शकता, खूपच सुंदर असा ब्लाऊज आहे, नेकलेसनी भरलेला पूर्ण. ही बॉर्डर बघू शकता, छान व्हरायटी आहे. कलर सुद्धा सुंदर सुंदर कलर्स आहेत. राणी colour, wine colour, blue colour, green colour खूपच सुंदर आहे. एक कलरमध्ये तुम्हाला 20 पीस, 25 पीस ग्रुपसाठी पाहिजे असतील तरी मिळतील. ऑर्डर करा लवकरात लवकर. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे या तुम्हाला व्हरायटी मिळतील. फक्त आणि फक्त 3500 रुपयाला जोडी, म्हणजे ही तुम्हाला पडते 1750 रुपयाला. खूप सुंदर अशी साडी आहे, बघू शकता तुम्ही.
करू स्टार्ट.
करा.
तर मंडळी, अशाच प्रकारच्या नवीन नवीन डिझाईन बघण्यासाठी व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा. शिवाय आपला जो इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपला जो इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. टू बी कंटिन्यू जसं असतो आपला, आपण टीव्हीला बघतो तसंच याच्या पुढे तुम्हाला अजून वेगळी व्हरायटी दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर मंडळी, आता आपण आलेलो आहेत गोडाऊनमध्ये. बघू शकता खूपच सुंदर अशी डिजिटल प्रिंट इटालियन सिल्क, खूपच सुंदर असा कपडा, सॉफ्ट इटालियन सिल्क. हे तुम्ही पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. एवढी सुंदर अशी, खूपच अशी सुंदर साडी आहे. या साडीची खासियत अशी आहे की ही तुमच्या बोटाच्या रिंगमधून सुद्धा बाहेर पडणार. आपण जी बोटामध्ये रिंग घालतो त्या रिंगमधून ही साडी तुमच्या बाहेर पडणार. प्युअर इटालियन सिल्क येणार, डिजिटल प्रिंट, खूप सुंदर अशी साडी. सिंगल कलरमध्ये तुम्हाला जेवढे पीस पाहिजेत एनी टाइम तुम्हाला अवेलेबल मिळतील. याच्यामध्ये दुसरे कलर सुद्धा आहेत माझ्याकडे. हे दोन्ही कलर तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर असे आपल्या डेमोवर सुद्धा फ्लॉवर प्रिंट येणार, डिजिटल प्रिंट, इटालियन सिल्क. याच प्रकारच्या अनेक वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याकडे आलेल्या आहेत. ज्यांना कुणाला आता रक्षाबंधन गणपतीसाठी खरेदी करायची खूप सुवर्ण संधी आहे, खूप चांगली संधी आहे. जे आता आपल्याकडे 50 ते 60% डिस्काउंट लागलेला आहे.
मान जा दिल दी गल, ठहर जा एक पल, ले जा चंद सुनी रातें सुबह, इनको मैं साथ लेके जावांगा। मैं तैनू जित्थे पावांगा मैं उत्थे बस जावांगा मैं।
तर मंडळी बघू शकता नेक्स्ट व्हरायटी बांधणीमध्ये खूपच सुंदर अशी सिल्क बांधणी येणार, जरीची बॉर्डर येईल. हा राणी कलर बघू शकता, पूर्ण जरीची बांधणी, याला बॉर्डर येणार, पर्पल कलर. खूपच सुंदर सुंदर व्हरायटी आलेल्या आहेत. याशिवाय याच्यामध्ये दुसरे कलर सुद्धा आहेत. तुम्हाला सिंगल कलरमध्ये दाखवतो आता. बघू शकता पर्पल कलरमध्ये सिंगल कलर, राणी कलरमध्ये सिंगल कलर, खूपच सुंदर अशी व्हरायटी आहे. एक साडी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवतो, बघू शकता छान अशी सिल्कमध्ये बांधणी. नवीन नवीन सुंदर असा कलेक्शन आलेला आहे आणि नवीन कलेक्शनवर नवीन व्हरायटीवर आपण 50 ते 60% ऑफर देतो, डिस्काउंट देतोय. तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. याशिवाय तुम्हाला वेगवेगळ्या अजून व्हरायटी दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. शिवाय चॅनलवर जर आपल्या तुम्ही नवीन असाल तर सर्वप्रथम आपला जो इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा. शिवाय तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, त्यांना सुद्धा हा आपला व्हिडिओ आवर्जून तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा या व्हरायटी आपल्या पोहोचत राहतील.
कारण आता रक्षाबंधन आहे, गणपती आहे, नवरात्री आहे, दिवाळी आहे. दिवाळीला खूप सारा रश असतो लोकांचे. आता बस्ते चालू आहेत, ज्यांचे दिवाळीनंतर लग्न आहेत त्यांना सुद्धा बस्त्यासाठी खूपच अशी सुवर्ण संधी आहे. तर लवकरात
हे सजलं उनवार नभतार सजलं, रंगलं मन हळदी राणी रंगलं, सारलं हे जगण्याचं.
तर मंडळी, व्हिडिओला कंटिन्यू बघताय ना, खूपच सुंदर अशी व्हरायटी डिजिटल मध्ये सिल्क बघू शकता, जरीची border, digital print, white colour with grey combination, पिस्ता कलर विथ ब्लू कॉम्बिनेशन. खूपच सुंदर अशी व्हरायटी आहे. एक साडी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवणार. ज्याला कुणाला सिंगल कलरच्या साड्या पाहिजेत, आता रक्षाबंधन, गणपती, नवरात्री, दिवाळीला ज्यांच्याकडे आता लग्न आहे दिवाळीनंतर त्यांचे बस्ते चालू आहेत, खूप लांबून लांबून कस्टमर येतात माझ्याकडे. एनी टाइम रेडी माल भेटतो. खूपच सुंदर अशी व्हरायटी बघू शकता, छान व्हरायटी. साड्यांचा तुम्हाला पाहिजे तेवढा खजाना भेटेल सिंगल कलरमध्ये, एनी टाइम रेडी माझ्याकडे माल भेटेल तुम्हाला. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे आपले तीनच्या तीन गोडाऊन पूर्णच्या पूर्ण हाऊसफुल भेटतील. तुम्ही चार सगळीकडे बघू शकता. हा गोडाऊन नंबर 2 आहे आपला. असे 3 गोडाऊन्स आहेत माझ्याकडे जिथे तुम्हाला फुल स्टॉक भेटेल सिंगल कलरमध्ये. 200, 225, 250, 300, 400, 500, 800, 1000, 2000 हेवी रेंजमध्ये सुद्धा तुम्हाला जर सिंगल कलर पाहिजे असतील 3-4 हजार, 5 हजारच्या रेंजमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला single colour any time ready भेटेल माझ्याकडे स्टॉक. खूप सुंदर अशी व्हरायटी बघू शकता डिजिटलमध्ये, व्हाईट कलर, पिस्ता कलर, याच्यामध्ये दुसरे कलर सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे. व्हिडिओमध्ये जास्त आपण दाखवू शकत नाही, तर तुम्ही पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता, इन्क्वायरी मागू शकता व्हॉट्सअप नंबरवर. बघू शकता सुंदर अशी व्हरायटी. तर मंडळी, ह्यासारख्याच तुम्हाला साड्यांच्या नवीन नवीन डिझाईन बघायच्या असतील तर आमचा इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.